नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. बिनव्याजी कर्ज मिळणार आहे मित्रांनो पाच लाखापर्यंत. तर मित्रांनो, हे जे कर्ज आहे कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे, त्यासाठी प्रक्रिया काय आहे, कागदपत्र काय असणार आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो अजून कुठल्या गोष्टी असणार आहेत ते आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, देशातील महिलांना लखपती दीदी योजनेतून बिनव्याजी पाच लाखांचे कर्ज मिळणार. lakhpati didi yojna आहे मित्रांनो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात लखपती दीदी योजनेबाबत घोषणा केली होती. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देखील अंतरिम अर्थसंकल्पात लखपती दीदी योजनेचा उल्लेख केला होता. या योजनेचे उद्दिष्ट महिलांना आर्थिक मदत करणे असून दोन कोटी महिलांवरून तीन कोटी महिलांना प्रशिक्षण देणे आहे, असाही दावा मोदी सरकारकडून करण्यात आला आहे. तसेच या योजनेतून महिलांना पाच लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज देण्यात येत असल्याचाही दावा मोदी सरकारने केला आहे. मित्रांनो, पाच लाखापर्यंत महिलांना बिनव्याजी कर्ज मिळणार आहे, ज्याच्यावरती व्याज नसणार आहे. लखपती दीदी योजनेअंतर्गत देशभरातील खेड्यातील दोन कोटी महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येत आहे. कौशल्य विकास प्रशिक्षणांतर्गत महिलांना एल ई डी बल्ब बनवणे, ड्रोन चालवणे, ड्रोन दुरुस्ती करण्यासह प्लंबिंगचे प्रशिक्षण दिले जात असल्याची माहिती वेळोवेळी केंद्र सरकारने दिली आहे. तर ही योजना प्रत्येक राज्यातील स्वयंसहायता गटामार्फत चालवली जात असल्याचाही दावा सरकारने केला आहे. तर मित्रांनो, स्वयंसहायता गट म्हणजे जे बचत गट वगैरे असतात त्या अंतर्गत ही योजना चालवल्या जात आहे. आता किती मिळणार कर्ज बघा. केंद्रातील मोदी सरकारने देशात पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी lakhpati didi yojna सुरू केली. या योजनेतून महिलांना बिनव्याजी पाच लाख रुपयापर्यंतचे कर्ज देण्यात येते. तसेच या योजनेतून एक लाखापासून एक कोटी रुपयापर्यंत कर्ज घेण्याची सुविधा असून आतापर्यंत योजनेतून एक कोटी महिलांना लाभ मिळाल्याचा दावा देखील सरकारने केला आहे. मित्रांनो, एक लाखापासून एक कोटी रुपयापर्यंत हे कर्ज मिळू शकतं. ठीक आहे. आता कर्जाची प्रक्रिया बघा कशी असेल. या योजनेअंतर्गत कर्जाची मागणी करण्याआधी महिलेची विभागीय बचत गटाकडे नोंदणी असणे गरजेचे आहे. नोंद असेल तर विभागीय बचत गट कार्यालयात अर्जाद्वारे कर्जाची प्रक्रिया करता येते. व्यवसाय योजनेसह आवश्यक कागदपत्र सादर केल्यानंतर छाननी आणि अर्जाची पाहणीनंतर संबंधित महिला कर्जासाठी पात्र ठरते. मित्रांनो, आता प्रक्रिया तर अशी आहे. त्यानंतर आता लखपती दीदी योजनेअंतर्गत कोण पात्र असणार हे आपण या ठिकाणी बघूया. अठरा ते पन्नास वयोगटातील महिला, या योजनेसाठी पात्र असून त्या अर्ज करू शकतात. तर या योजनेसाठी महिला बचत गटाचा हिस्सा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, महिला बचत गट त्यासाठी आवश्यक असतो, त्याची नोंद आवश्यक असते. तुम्ही कुठल्याही बचत गटामध्ये असेल तर तुम्हाला त्याचा फायदा घेता येऊ शकतो. याशिवाय महिलांनी व्यवसायाच्या योजनेसह आवश्यक कागदपत्रेही सादर करावीत. तर मित्रांनो, तुम्हाला कर्ज कशासाठी हवं आहे त्यासोबतच तुम्हाला जी कागदपत्र असणार आहेत ती सुद्धा सादर करायची आहेत. तर यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत ते कोणकोणते आहेत बघा. पॅन कार्ड आहे, आधार कार्ड, उत्पन्न दाखला, बँक खाते पासबुक, मोबाईल नंबर आणि एक फोटो. तर एवढेच कागदपत्र यासाठी आवश्यक आहे. आणि हे कागदपत्र सादर केल्यानंतर, प्रोसेस केल्यानंतर, पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला हे कर्ज मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो लखपती दीदी योजनेसंबंधित. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.